मतदान झालेलं आहे, आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे तेवीस तारखेला काय निकाल लागतो याची. संपूर्ण कोकणामध्ये सध्या एकाच गोष्टीची चर्चा आहे की सगळ्यात जास्त जागा कोणाला मिळतील, महाविकास आघाडीला की महायुतीला. आपल्या सोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सूर्यकांत दळवी, जे पंचवीस वर्ष या ठिकाणी आमदार होते. त्यांच्याकडूनच आपण सध्या कोकणाची स्थिती समजून घेऊयात. दळवी साहेब, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सध्या आपण बघतोय की एक्झिट पोलचे आकडे आलेले आहेत आणि त्यामध्ये काही ठिकाणी महायुती पुढे दिसते आहे तर काही एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडी. तर तुमचं काय प्रेडिक्शन आहे, तुमचं काय मत आहे, सध्या जे काही मतदान झालं आहे त्यावरून तुम्ही काय सांगाल?
या दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेची सुद्धा निवडणूक झाली आणि विधानसभेची निवडणूकसुद्धा दोन दिवसापूर्वी वीस तारखेला पार पडली. तेवीस तारखेला निकाल बाहेर येतील. निकाल हे निकालच असतील, परंतु लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा सर्वांचे अंदाज खोटे ठरले, चुकीचे चुकीचे ठरले. त्याप्रमाणे या विधानसभेच्या निवडणुकीच्या सुद्धा निकाल एक अनपेक्षित असे निकाल लोकांच्या समोर या कोकणातनं पाहायला मिळतील असा माझा पूर्ण अंदाज आहे. पालघर ते सावंतवाडीपर्यंत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला सर्वच्या सर्व खासदार निवडून आलेलं यश पाहायला मिळालं. त्याची पुनरावृत्ती महायुतीला, भाजपा महायुतीलाच या कोकणामध्ये जास्तीत जास्त आमदार निवडून आलेले पाहायला मिळतील अशा प्रकारची मला खात्री आहे.
तुम्ही
आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला देखील या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे होता, पण आम्हाला मिळाली नाही, उमेदवारी दिली गेली नाही, तरीसुद्धा आम्ही आघाडीचंच काम केलेलं आहे. आणि या निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षाला विधान परिषदेवर कुठेतरी संधी मिळाली तर याहीपेक्षा आणखी भारतीय जनता पक्षाचं अधिक आम्ही ताकद वाढवू शकू. चांगल्या प्रकारे आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद तयार होते आणि या निवडणुकांमध्ये या कोकणात भारतीय जनता पक्षाची मतं ही सर्व ठिकाणी बऱ्यापैकी निर्णायक ठरतील अशा प्रकारचा मला अंदाज आहे.
प्रेक्षकांना हे सांगणं आवश्यक आहे की हे जेव्हा पाच टर्म आमदार होते तेव्हा शिवसेनेमध्ये होते आणि नंतरच्या काळात ते आता भाजपमध्ये गेलेले आहेत.
सर, तुम्ही असं म्हणालात की तुमचं जे भाजपची जी मतं आहेत ती खूप निर्णायक आहेत, तर एकंदरीत या संपूर्ण जिल्ह्यामध्ये थोडीशी म्हणजे कुरबुर राहिली नाही का तुमच्या महायुतीमध्ये, ती कशामुळे राहिली आणि काय त्याची कारणं आहेत?
मी आत्ताच बोललो की भारतीय जनता पक्षाला या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एखादी तरी उमेदवारी मिळायला पाहिजे होती, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य असणार स्वाभाविक आहे. म्हणून त्यांनी निवडणुकीमध्ये कुठेतरी पळ काढलेली नाही, निवडणुकीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्या ते काम करत असताना सुद्धा काटे की टक्कर अशा प्रकारचं या मतदारसंघामध्ये निवडणूक चुरशीची झालेली आणि काटे की टक्कर म्हणावी लागेल अशा प्रकारचं लोकांच्या समोर दृश्य तयार झालेलं आहे. त्यामुळे कोण निवडून येईल असं निश्चितपणे कुणाला ठामपणे सांगता येत नाही, पण आम्ही आमच्या पद्धतीनं निश्चितपणे युतीचा उमेदवार निवडून आणण्याकरता प्रयत्न केलेला आहे.
बघा आता रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, या दोन्ही जिल्ह्यांमध्ये अतिशय शांततेत यंदा मतदान पार पडलेलं आहे. सहसा असं चित्र आपल्याला बघायला मिळत नाही. दर निवडणुकीमध्ये काही ना काहीतरी थोडेफार जे वादंग आहेत ते होतातच होतात, पण यंदा तसं काही झालं नाही. हे कशामुळे होऊ शकलं, काय काय तुम्हाला वाटतं याबद्दल?
यावेळेला महायुती आणि महाआघाडी असे दोन शक्ती समोरासमोर लढल्या. आत्तापर्यंत स्वबळावर पक्ष निवडणुका लढवत असताना बऱ्यापैकी पाहायला मिळत होत्या, पण यावेळेला कुणीही रिस्क न घेता आघाडी आणि युती अशा प्रकारच्या दोन शक्ती उभ्या राहिल्यामुळे इतरांनी त्यामध्ये आपण प्रयत्न करून यश येणार नाही आणि म्हणून कोणी जास्त त्याच्यामध्ये प्रयत्न निवडणुकीमध्ये लढण्याचा प्रयत्न किंवा निवडून येण्याकरता कुठे ते ताकदवान शक्ती आहे असं कुठे लक्षात आलं नाही आणि त्यामुळे ह्या दोघांमध्येच ही लढत होईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नव्याने पहिल्यांदा या निवडणुकीला सामोरे गेला आहे. त्याबरोबरच जी काय फाटाफूट झाली, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झाले, शिवसेनेचे दोन तुकडे झाले, तर काय वाटतं तुम्हाला उद्धव ठाकरे यांच्याबाबत कोकणामध्ये एक लाट होती का, त्यांच्याबद्दल सहानुभूती होती का, काय नक्की तुम्हाला जाणवलं, असं काही वेगळेपण जाणवलं का?
यापूर्वी कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल तुमच्या समोर आहे की शिवसेनेचा बालेकिल्ला तो राहू शकला नाही. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा अनेकांचे अंदाज चुकतील आणि पंचवीस ते तीस वर्षानंतर परिवर्तन असतं आणि ते नक्कीच परिवर्तन या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेलं पाहायला मिळेल असं मला वाटतं.
तुम्ही म्हणताय की परिवर्तन बघायला मिळेल, म्हणजे नक्की काय, कशा प्रकारचं परिवर्तन?
यामध्ये मगाशी बोलल्याप्रमाणे महायु महायुतीचे जास्तीत जास्त, कारण अजितदादा गट, एकनाथ शिंदे गट आणि भाजपा या तिन्ही शक्ती ताकदवान शक्ती आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा महायुतीचंच सरकार आलेलं तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याला कोकण कुठे कमी पडणार नाही, कोकण हा सर्वांच्या पुढे अग्रेसर असेल असं मला वाटतं. त्याचं कारण आहे कारण आहे की गेल्या दोन वर्षामध्ये कोकणामध्ये महायुतीच्या काळात जो निधी आला आहे या कोकणामध्ये, तो यापूर्वी कधी एवढा निधी येत नव्हता. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही आणि म्हणून कोकणामध्ये कामाची पोचपावती मतांच्या रूपानं लोकां लोकांकडून मिळेल.
महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये थेट लढत आहे हे तर तुम्ही सांगितलंच, पण बंडखोरी सुद्धा कोकणामध्ये यंदा बघायला मिळाली, तर त्याचे काही परिणाम होतील का? कारण सावंतवाडी जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी भाजपमध्येच जे होते विशाल परब यांनी बंडखोरी केली आहे, त्यामुळे केसरकर यांना त्याचा फटका बसण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. तर या बंडखोरांमुळे यंदा वेगळं काही चित्र तुम्हाला जाणवतंय का?
कोकणामध्ये बंडखोरी केलेली फार का यश यश आलेलं कुणाकडून आत्तापर्यंत तरी इतिहास पाहायला मिळाला नाही, त्यामुळे त्यांची काय फार एवढी मोठी दखल घेण्याची का गरज नाही. आणि माझ्या बाबतीत मी सांगतो, पंचवीस वर्ष मी सलग आमदार होतो, त्यावेळेला सुद्धा अनेक अपक्ष उमेदवारी अर्ज भरत होते, पण ते उमेदवारी अर्ज भरून सुद्धा त्यांना यश येऊ शकलं नाही. हा माझ्यासमोर अनुभव आहे. फक्त दोन हजार चौदामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती नव्हती, स्वबळावर आम्ही लढलो होतो आणि त्यावेळेला समाज फॅक्टर कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात होता आणि त्यामुळे मी सतराशे मतं मला कमी मिळाली आणि त्यामुळे माझा पराभव झाला.
हम्म.
आता तसं स्वबळावर अशी कुठचीच निवडणूक राहिलेली नाही, युती आहे, आघाडी आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये तसं काय माझ्या मनामध्ये शंका अशी वाटत नाही की इथं अपक्षांचा मोठा फटका बसेल. पण ह्या मतदारसंघामध्ये खरं म्हणजे असं व्हायला पाहिजे होतं की एकतर्फी अशी लढत दिसायला पाहिजे होती, पण ती मात्र दिसत नाही. त्याचं कारण कुठेतरी नाराजी असावी लोकांमध्ये आणि त्याचा हा सुद्धा परिणाम असू शकतो. किंवा पंचवीस वर्ष मी आमदारकी केली ह्याचं जर का उमेदवार निवडून आलेल्याने किंवा निवडणूक लढवणाऱ्याने जर का त्याचं अनुकरण केलं असतं तर मला वाटते हा शांतताप्रिय आणि सुसंस्कृत असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये एकतर्फी लढाई होऊ शकली असती, पण ती एकतर्फी लढाई होऊ शकली नाही.
तुम्हाला असं का बोलायची वेळ आली आहे की या ठिकाणी जी लढत आहे ती अतिशय अटीतटीची झाली आहे, ती वेगळ्या पद्धतीची झाली असती, म्हणजे हे का तुम्ही असं बोलताय?
मी पंचवीस वर्ष मी काम करत असताना आमदार म्हणून जेव्हा मी खुर्चीवर होतो त्यावेळेला मी सर्व पक्षांना विश्वासात घेऊन काम करत होतो. निवडणुकांमध्ये विरोधकांच्या सुद्धा मी घरापर्यंत पोहोचत होतो. त्यामुळे विरोधकांची लोक, विरोधकसुद्धा माझ्या विरोधामध्ये काम करताना त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जोश नव्हता, राग नव्हता. त्यांना असं वाटत होतं की हा तरी निवडून आला तरी सुद्धा आपल्याला काय कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही किंवा त्रास होत ना झाला नाही. आणि अशा प्रकारचं एक वातावरण तयार करावं लागतं. आणि ते म्हणूनच मी म्हटलं ते अनुकरण माझ्या माझ्यासारख्या सारख्याचं उमेदवारांनी जर केलं तर मला वाटते त्यांनासुद्धा यश चांगलं येऊ शकतं भविष्यात.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघ आहेत. काय वाटतं तुम्हाला या आठ विधानसभा मतदारसंघांमधले निकाल कसे असतील?
मी या अगोदरसुद्धा आता माझ्या मुलाखतीमध्ये मी उल्लेख केलेला आहे की लोकसभेच्या निवडणुकीची पुनरावृत्ती होईल. लोकसभेला ज्या पद्धतीनं निकाल अनेक लोक भाष्य करत होते की कोण निवडून येईल, पण तसं काय झालं नाही. यामध्ये महायुतीचेच खासदार निवडून आले. त्याप्रमाणे ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये मला असं वाटत नाही की कुठे यामध्ये अपयश येईल अशा प्रकारचं वातावरण आहे. शंभर टक्के नाही मिळाला तरीसुद्धा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महायुतीचेच आमदार निवडून आलेले पाहायला मिळतील आणि त्याचं कारण कामाची ही पोचपावती असणार आहे.
तुम्ही आता लोकसभेचा उल्लेख केलात, पण लोकसभेमध्ये ज्या या रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाच विधानसभा मतदारसंघ आहेत यामध्ये तुम्ही पिछाडीवर होतात सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये, मग त्याची पुनरावृत्ती झाली तर फारच उलटे निकाल लागू शकतील.
त्याच्यामध्ये <clears throat> लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फरक असतो. लोकसभेच्या निवडणुकीला देशाचा विचार करण्याचा मान मतदारांचा मानसिकता असते आणि त्या आणि विधानसभेला स्थानिक उमेदवार कोण, आपल्याला रोज कोण भेटू शकेल, कोण वेळ देऊ शकेल आणि आपल्यामध्ये कोण रोजचा उठणारा बसणारा यामध्ये उमेदवार आहे किंवा असेल, यात हे सुद्धा निकष लावले जातात.
आणि त्यामुळे लोकसभेच्या नि सा निकालामध्ये आणि विधानसभेच्या निकालामध्ये मतदानामध्ये जो फेरफार फेरफार दिसला, फरक दिसला, तो यावेळेला विधानसभेला निघणार नाहीत असं मला वाटतं.
आता बघा, गेल्या अनेक वर्षांपासून ही चर्चा होते आहे की कोकणाचा जो बॅकलॉग आहे तो भरून निघाला पाहिजे, म्हणजे विकासाचा. तर ती स्थिती कधी सुधारेल? इथला जो विकास आहे तो समाधानपूर्वक झाला आहे का असं तुम्हाला वाटतं का?
डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये महायुतीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशात तिसऱ्या क्रमांकावर हे राष्ट्र आलं आहे. राज्यामध्ये सुद्धा औद्योगिक डेव्हलपमेंट या विषयाकडे देवे देवेंद्रजींनी जो ज्या पद्धतीनं पावलं उचललेली आहेत आणि महायुतीनं जे काही पावलं उचलली आहेत त्याचा विचार केला तर महायुती असेल तर निश्चित सत्तेत असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये कोकणाला अधिक न्याय मिळू शकेल. अनेक उदाहरणं आहेत, अनेक कामं सांगण्यासारखी आहेत की आता कोकणात येताना मुंबईकडून येणारा हे टोल टोल नाके आहेत, कोकणात येणारा अटल बिहारी उड्डाण पूल आहे, हे कधीही भविष्यात आम्हाला कधी स्वप्नात पण नव्हतं कधी ते होऊ शकतील, पण ते होऊ शकले. आता अनेक विमा योजना किंवा शेतकऱ्यांना अनुदान, माझी लाडकी बहीण योजना अशा प्रकारच्या अनेक योजनांचा आत्तापर्यंत कधी आल्या नाहीत, या आत्ता का आल्या, आत्ताच आलेल्या का दिसतात, याचं याचा विचार केला तर परिवर्तन तर नक्कीच महायुतीच्याच बाजूने असेल आणि या ठिकाणी भविष्यामध्ये सुद्धा महायुतीचीच गरज अस भासेल अशा प्रकारचं दृश्य आहे. आणि म्हणून माझ्या ह्या मतदारसंघामध्ये माझं देखील एक मोठं स्वप्न आहे जे अपूर्ण राहिलेलं आहे की इथं पर्यटन तालुका म्हणून हा मतदारसंघ घोषित करावा, यातले इथं किल्ले आहेत विकसित झाले पाहिजेत, अशा प्रकारची समुद्र किनारपट्टी आहे, तिथं चांगल्या प्रकारे पर्यटक तिथं येऊ शकतो, लोकांना काश्मीरला वगैरे जायची गरज भासणार नाही, अशा प्रकारचं महत्त्व या दापोलीमध्ये आहे. आणि म्हणून पर्यटन तालुका म्हणून केंद्र शासन आणि राज्य शासन हे दोन्ही एकाच पक्षाचे असतील तर नक्कीच हे जे स्वप्न आहे ते पूर्णत्वाला, तुमचं आमचं पूर्णत्वाला जाऊ शकेल असं मला वाटतं.
आता बघा, कोकणाबद्दल आपण बोलतोय, मुंबई गोवा महामार्ग असेल तो अपूर्ण आहे, किंवा ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत, म्हणजे गावागावांमध्ये जे रस्ते आहेत, खेड्यांमध्ये जे रस्ते आहेत, त्यांची अवस्था काही फार चांगली नाहीये. तर हा जो बेसिक विकास आहे तो का पूर्णपणे होऊ शकला नाही असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला मी सांगतो की या भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये स्पेसिफिक सांगेन आणि महायुतीच्या बाबतीत सुद्धा, या कोकणातले आता ह्या रेल्वे स्टेशन्स आहेत, या रेल्वे स्टेशन्सच्या बाहेर ज्या पद्धतीनं स्थानक तयार झालेत हे रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भारत सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत ते करण्यात आले. हे असं होतील असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं. मुंबई गोवा हा महामार्ग जो आहे त्याच्यामध्ये संपादित करण्याकरता जमिनीचा अनेक गोष्टी अडथ अडचणीच्या होत्या आणि त्यामुळे थोडासा विलंब झाला. आता पाच दहा टक्के फक्त शिल्लक राहिलेलं आहे. याचा वर्षाच्या आत मला वाटतं मुंबई गोवा मार्ग हा पूर्णत्वाला जाईल. आणि गावात नळ योजना किंवा वाडीवाडीतले आणि गावातले रस्ते हे मी आमदार असताना त्याच काळात झालेले आहेत. आता फक्त त्याचं नूतनीकरण करावं लागतं. पाच दहा वर्षांना अतिवृष्टी या कोकणात जास्त आहे, त्यामुळे पाच दहा वर्षांना रस्ते जेव्हा खराब होतात तेव्हा त्याला डागडुजी करण्याकरता, नूतनीकरण करण्याकरता निधी द्यावा लागतो आणि त्याप्रमाणे तो निधी प्रत्येक लोकप्रतिनिधींना आणण्याकरता सत्ता असेल तर जास्त निधी आणून ते रस्ते चांगले होऊ शकतात.
आता बघा, दापोली विधानसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं झालं तर आपण असं बघितलं की बहुतेक वेळा असं झालंय की जेव्हा जेव्हा राज्यामध्ये सत्ता असते तेव्हा तेव्हा इथले जे आमदार आहेत ते विरोधी पक्षातले असतात. यंदा असं झालंय की ते एकाच पक्षातले होते, म्हणजे सत्ताधारी पक्षातलेच आमदार आणि सत्ता पण त्याच पक्षाची होती. यापूर्वी सुद्धा एकदा झालेलं आहे असं, तुम्ही तेव्हा आमदार होतात. तर हे काय गणित आहे, जरा तुम्हाला ते कळू शकलं आहे का?
हो, वस्तुस्थिती आहे. राज्य सत्ताधारी पक्षाचा जर आमदार असेल तर विकासाला आणखी चांगली गती मिळते. हे मीही अनुभवलेलं आहे आणि जनतेने सुद्धा अनुभवलेलं आहे आणि आपण सुद्धा अनुभवत आहे. आणि त्या म्हणूनच महायुतीचे जर आता आमदार कोकणात निवडून आले तर मला वाटते कोकणाला आणखी वेगळ्या प्रकारचं दिशा देण्याचं काम होऊ शकतं. आणि कोकणाला आता रोजगार उद्योग या विषयाकडे आता थोडं विचार करण्याची गरज आहे.
कोकणामध्ये भाजप भविष्यामध्ये कशा पद्धतीची भूमिका बजावेल असं तुम्हाला वाटतंय? सध्या तरी भाजप कोकणामध्ये ज्या पद्धतीने बहरली पाहिजे होती ती बहरलेली नाहीये. अजूनही अनेक जागा अशा आहेत की ज्यामध्ये भाजप खूप मागे आहे. तर याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, यावर काय पद्धतीने काम सुरू आहे?
वस्तुस्थिती खरी आहे, पण आता आमच्यासारखे देवेंद्रजींचं किंवा मोदीजींचं नेतृत्व बघून भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याकरता आम्ही उतरलेलो आहोत. भविष्यामध्ये या पुढील पाच वर्षामध्ये नक्कीच ते भारतीय जनता पक्षाची ताकद वाढेल आणि पुढची निवडणूक ही पुन्हा डिलिमिटेशन असणार आहे, महिला आरक्षण असणार आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा आम्ही सर्वात मोठा पक्ष म्हणून तुम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे, स्वप्न आहे आणि तो मानस आम्ही पूर्ण करू.
तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की भाजपला एकही जागा जिल्ह्यामध्ये मिळाली नाही, पण एवढे का कमी पडलात तुम्ही की एकही जागा मिळवू शकला नाहीत?
दोन हजार एकोणीसला ज्या पक्षाचे आमदार निवडून आले त्याच पक्षाला त्यांनी त्या उमेदवाऱ्या दिल्या गेल्या, पण तरीसुद्धा किमान एक जिल्ह्याला एक तरी ही मिळायला पाहिजे होती. पण म्हणूनच थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि ती दुसऱ्या मार्गानं विधान परिषदेवर कुठं संधी मिळाली कार्यकर्त्यांना तर किंवा महामंडळामध्ये संधी मिळाली तर मला वाटते ती नाराजी दूर होईल आणि विकास आम्ही निश्चितपणे विकासाची दरी आम्ही भरून काढू. आणि त्याकरता देवेंद्रजींसारखं या महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपद जर का लाभलं तर मला वाटते नक्कीच महाराष्ट्र आणि हा कोकणाचा विकास आणि भारतीय जनता पक्षसुद्धा कोकणामध्ये आणखी पुढे गेलेला पाहायला मिळेल.
धन्यवाद. हे होते सूर्यकांत दळवी, दापोली विधानसभा मतदारसंघाचे पाच वेळा आमदार राहिलेले आहेत. त्यांनी सांगितलं आहे की कोकणामध्ये जी सगळ्यात जास्त संख्या येणार आहे ती महायुतीची येणार आहे आणि राज्यामध्ये जी सत्ता आहे ती सुद्धा महायुतीची येणार आहे आणि आम्ही विकास कामांवर भर देतो आणि भविष्यात देखील कोकणाचा विकास करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.